नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, लावण्याने पाजलेल्या औषधामुळे अर्णवला नशा चढलेली असते आणि अर्णव हा गोंधळ घालू लागतो आणि त्यावेळेस ईश्वरी विचार करते, अर्णव सरांना झाले तरी काय, हे असं का वागत आहे? आणि तेव्हा अर्णव बोलतो, मला कुठे काय झाले आहे, मला तर खूपच आनंद होत आहे, असं बोलून तो तिला मिठी मारतो आणि तेव्हा ईश्वरीला देखील मनोमन खूपच आनंद झालेला असतो. त्यानंतर आपण पाहतो गार्डनमध्ये अर्णव हा पुन्हा एकदा इकडे तिकडे धावू लागतो आणि ईश्वरीही त्याला सावरण्याचा प्रयत्न करते आणि तो ईश्वरीला धरून डान्स देखील करू लागतो. आणि हे सर्व प्रकार पाहून राजेशला अतिशय राग आलेला असतो आणि तो अंजलीला बोलतो, हा काय प्रकार आहे, अर्णव हा असा वेड्यासारखा का वागत आहे? तेव्हा अंजली त्याला बोलते, ते दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये वेडे झाले आहेत आणि हे पाहून मला खूपच आनंद होत आहे. तर इकडे आपण पाहतो लावण्याला अतिशय राग आलेला असतो आणि लावण्या स्वतःशी बोलते, ईश्वरी आज तू सर्वांच्या समोर माझ्या कानाखाली मारली होतीस ना, एक दिवस असा येईल RK स्वतःहून तुला सर्वांसमोर कानाखाली मारील आणि तुला त्याच्या आयुष्यामधून कायमस्वरूपी दूर करेल आणि हा लावण्या देशमुखचा RK तुझा शब्द आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये लावण्या कशा प्रकारे आपल्या अपमानाचा बदला घेणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.